धरणगाव तालुक्यातील पाळधी गावात 31 डिसेंबर रोजी किरकोळ वादामुळे उसळलेल्या दंगलीत बाजारपट्ट्यातील 12 दुकाने आणि रस्त्यावरील 4 वाहने पेटवून देण्यात आली होती. या घटनेत मोठे आर्थिक नुकसान सहन करावे लागलेल्या नुकसानग्रस्त दुकानदारांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन केले आहे. पहा याचा व्हिडिओ वृत्तांत.
आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
हमें इंसाफ मिलना चाहिए. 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 हमें इंसाफ मिलना चाहिए.
प्रत्येक दुकानदाराला 25 लाख मिळालेच पाहिजे.
येथील घटनेच्या निषेधार्थ धरणे आंदोलन करण्यात आलंय, काय मागणी आहे?
31 डिसेंबरच्या रात्री आदरणीय मंत्री महोदयांचे चालक अमोल आणि तेथील एक तरुण अरबाज यांच्यामध्ये गाडी जाण्याच्या हॉर्नवरून शाब्दिक वाद झाला आणि ते शाब्दिक वाद त्या ठिकाणी संपल्यानंतर त्या ठिकाणी काही समाजकंटक आले. अरबाजला काही प्रमाणात त्याला जाब विचारला, मारहाण केली आणि त्यानंतर 9:30च्या नंतर 11:30ला अचानकरित्या संगनमत कट रचून वेगवेगळ्या ठिकाणी असलेले 21 मुस्लिम समाजाचे व एक आमच्या हिंदू समाजाच्या अशा 22 दुकाने जाळून नष्ट करण्यात आली. जाळण्यापूर्वी त्या ठिकाणून माल चोरीला घेऊन गेले, तोडफोड केली आणि मग जाळलं. अशा प्रकारे 31/12ला ही घटना घडली. 1 तारखेला FIR झाली आमच्या पिंजारीची. एकाच व्यक्तीच्या नावाने 12 दुकानांची पेटवण्याची त्यांनी पोलिसांनी तक्रार लिहून घेतली. वास्तविक पाहता ती कायद्याला धरून नाही, कारण की ज्याने फिर्याद दिलेली आहे त्याला हे माहिती नाही की त्या 12 दुकानात किती माल होतं, काय तोडफोड झाली, कोणी चोरलं, कोणी घेऊन गेले. त्यांनी न करता एकाच व्यक्तीची फिर्याद घेऊन त्यांनी ते 12 दुकानं ॲड केले. 1 आणि 2ला संचारबंदी असल्याने आम्ही त्या ठिकाणी जाऊ शकलो नाही, परंतु आम्ही त्या लोकांच्या संपर्कात होतो. 3 तारखेला त्या लोकांशी आम्ही प्रत्यक्ष भेटलो, त्या ठिकाणी जाऊन आम्ही बघितलं आणि बघितल्यानंतर आमच्या लक्षात आलं की त्या 12 दुकानाच्या व्यतिरिक्त अजून असे 7 दुकानं होते त्या ठिकाणी की त्यांचंही झालेलं नुकसान होतं, परंतु पोलिसांनी त्यांची दखल घेतली नव्हती, म्हणून आम्ही त्या दुकानांचीही घेतली. या FIRमध्ये एकाच व्यक्तीच्या वेगवेगळ्या 3 दुकानं असताना एकच लिहिली होती. अशा एकूण 21 दुकानांचा आम्ही त्या ठिकाणी तक्रार घेतली. FIRमध्ये जे नुकसानीचा आकडा पोलिसांनी लिहिलेला होता तोही अत्यल्प लिहिलेला होता. वास्तविक पाहता आम्ही त्यांच्याशी भेटून तेव्हा त्यांच्याशी आकडा घेतला, त्या आकड्यामध्ये आणि यांच्या आकड्यामध्ये तफावत आहे, कारण की पोलिसांचा आकडा हा 58-59 लाखाचा आहे, तर वास्तविक त्या ठिकाणी 1.5 कोटी 1 कोटी 39,45,000 रुपयाचं नुकसान झालेलं आहे. आणि दुर्दैव असं की पोलिसांनी FIRमध्ये फक्त अज्ञात 20 ते 25 लोकांचा गुन्हा नोंद केलेला आहे. वास्तविक पाहता आम्ही आमच्या 1 तारखेच्या पोलीस अधीक्षक आयोला निवेदन दिलेले आहे आणि त्याच्यात CCTVचे नावं दिलेले आहे की सेंट्रल बँकचा असो, संकल्पाचा असो, रोशनीचा असो, इलेक्ट्रॉनिक विजयचा असो.
मागणी काय?
आमची मागणी आज ही एकच आहे की जे 22 दुकानदार आहेत त्यांना त्वरित शासनाने नुकसान भरपाई द्यावी. त्याचप्रमाणे आतापर्यंत फक्त 8 लोकांना अटक झालेली आहे. जरी FIRमध्ये 25 लिहिलेले असले आणि डिटेक्ट 15 दाखवले असले तरी त्यांना अटक करावी. आणि सर्वात महत्त्वाचं की जो कोणी या घटनेचा सूत्रधार आहे, मास्टर माइंड आहे, ज्याच्या सूचनेनुसार, ज्याच्या मार्गदर्शनाखाली, ज्याच्या इशाऱ्याने हे जाळपोळ झालेली आहे त्यालासुद्धा अटक करावी. त्याचप्रमाणे ही जाळपोळ करताना ज्याप्रमाणे पेट्रोलचा वापर करण्यात आलेला आहे, हे पेट्रोल पंपवरून घेतलेले कॅन त्या पेट्रोल पंपवाल्याचीही साक्षी घ्यावी आणि संबंधितांविरुद्ध कडक कारवाई करावी, हीच आमची या ठिकाणी आज मागणी आहे. आज जर आमच्या या एक दिवसीय लाक्षणिक उपोषणाने, धरणे आंदोलनाने हा प्रश्न जर शासनाने सोडवला नाही तर आम्ही रस्त्यावर येऊ, आम्ही वेळ प्रसंगी आमरण उपोषण करू, जेल भरो आंदोलन करू. ही एक प्रकारची आज आम्ही शासनाला ही नोटीस देत आहोत.